दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड लोकसभेच्या जागेवरून महायुतीमध्ये असणारे मतभेद आता दूर झाले आहेत. भाजपाची सर्वच मंडळी धैर्यशील पाटील यांच्यासह माझ्या प्रचाराला सुरुवात करतील असे सुनील तटकरे यांनी सांगितले असल्याने बऱ्याच चर्चांना पूर्णविराम बसला आहे. जिल्ह्यातील भाजपामधून उमेदवारीला होणारा विरोध अखेर सुनील तटकरेंनी भाजपाच्याच वरिष्ठांना हाताशी घेत हाणून पाडला आहे. त्यामुळे धैर्यशील पाटील यांची चांगलीच अडचण झाली आहे.
महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे, राज्य मंत्रिमंडळातील एक प्रभारी मंत्री आमदार रवींद्रजी चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये आमदार प्रशांतजी ठाकूर, आमदार रविशेठ पाटील आणि भारतीय जनता पक्षाचे रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातील सर्व प्रमुख नेते मंडळी यांच्या समेत आज त्या ठिकाणी प्रदीर्घ बैठक त्या ठिकाणी झाली. स्वाभाविकपणाने भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या कार्यकर्त्यांच्या काय भावना होत्या त्या बावनकुळे साहेबांनी आणि चव्हाण साहेबांनी सकाळपासून प्रदीर्घ ऐकल्या. महायुतीचा उमेदवार या नात्याने माझ्या समेत या विषयावरती चर्चा त्या ठिकाणी करायची होती आणि आजच्या बैठकीमध्ये पूर्णपणाची चर्चा त्या ठिकाणी झाली. आगामी येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने पूर्ण क्षमतेने, पूर्ण ताकदीने रायगड लोकसभा मतदारसंघ आणि महाराष्ट्रातील 48 जागांच्यावरती लढण्यासाठी आज आम्ही जोरकसपणाने त्या ठिकाणी काम करतो आहोत. उद्याच भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख नेत्यांची माझी बैठक त्या ठिकाणी होईल आणि मग शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्ष एकत्रितपणाने लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराची सुरुवात परवापासून त्या ठिकाणी करतील अशा प्रकारचं नियोजन आजच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी ठरलेलं आहे.
लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सुनील तटकरे यांच्या नावावर शनिवारी भाजपाच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थित शिक्कामोर्तब झाले. यावेळी भाजपाचे इच्छुक उमेदवार धैर्यशील पाटील देखील उपस्थित होते. भाजपामधील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी देखील युती धर्म पाळण्याचे मान्य केल्याचे भाजपाचे पेणचे आमदार रवींद्र पाटील यांनी स्पष्ट केले. धैर्यशील पाटील यांनी आता तटकरेंच्या प्रचारासाठी मैदानात उतरावे असे आदेश भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिले आहे. भाजपाच्या या पवित्र्यामुळे धैर्यशील पाटील मात्र चांगलेच तोंडावर आपटले आहे. गेल्या काही दिवसांपासून महायुतीतून रायगड लोकसभेची जागा कोण लढवणार याबाबत संभ्रम निर्माण झाला होता. अजित पवार यांनी सर्वप्रथम सुनील तटकरे यांची उमेदवारी जाहीर केल्याने भाजपाच्या गोटात चांगलाच हादरा बसला होता. तटकरेंची उमेदवारी घोषित झाली असली तरी अद्याप त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला नाही असे सांगत भाजपाने तटकरेंपुढे आव्हान कायम ठेवले होते. अखेर हा वाद शनिवारी मुंबई येथे सोडवण्यात आला.
त्यामुळे आता तटकरेंना निवडून आणण्यासाठी धैर्यशील पाटील यांना देखील मदत करावी लागणार आहे. या बैठकीला चंद्रशेखर बावनकुळे, सुनील तटकरे, मंत्री रवींद्र चव्हाण, आमदार रवींद्र पाटील, रायगड लोकसभा अध्यक्ष सतीश धारप यांच्यासह रायगड जिल्ह्यातील भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते. मोदींना पुन्हा प्रधानमंत्रीपदी बसवण्यासाठी सर्वांनी एकत्रित काम करणे गरजेचे असल्याचे बैठकीत सांगण्यात आले. यासाठी महायुतीचा धर्म म्हणून तटकरेंना निवडून आणण्यासाठी सर्वांनी मदत करावी असे आवाहन बावनकुळे यांनी केले. मात्र तटकरे यांनी देखील आगामी काळात होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत भाजपाच्या उमेदवारांना मदत करावी अशी अट काही पदाधिकाऱ्यांनी घातली. त्याला तटकरे यांनी होकार दिल्याचे सूत्रांनी सांगितले. लोकशक्ती लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रायगड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.